विठ्ठलवाडी आगारामध्ये राहणाऱ्या बस ड्रायव्हर आणि कंडक्टर यांच्या राहण्याची जी सोय आहे त्या ठिकाणची ही दुरवस्था आहे. इथे एवढा कचरा आहे, साफसफाई नाही आहे. आता 6 महिन्यापूर्वी एका मुलीला घरात उंदीर पण चावलेला आहे, त्यांच्या घराचे दरवाजे तुटलेले आहेत. 2 दिवसापूर्वी इकडे साप पण दिसलेला आहे. DCंना तक्रार करूनही इकडे काही त्याच्यावरती कारवाई केली जात नाही आहे.
साफसफाई तरी होते का व्यवस्थित दररोज? नाही, तुम्ही जाता, बाकी कोण नाही. जय महाराष्ट्र, मी युवराज कांबळे, शाखा अध्यक्ष. आता आहे मी कल्याण विठ्ठलवाडी डेपोमध्ये. ही जी रूम आहे, सदरची रूम आहे, ही जी ड्रायव्हर आणि कंडक्टर ह्या लोकांची आहे. तर ही दैनंदिन अवस्था अशी आहे की हा रूमला पाठचा दरवाजा तुटलेला आहे आणि ही बघू शकता तुम्ही किती घाण आणि किती दुर्गंधी पसरलेली आहे इकडे. यांच्या रूमच्या लाद्या तुटलेल्या आहेत. सर्व दैनंदिन अवस्था एकदम खराब आहे. हे यांचं हे किचन आहे, किचनमधून उंदीर पळत आहेत. आणि यांनी DMला पत्रव्यवहार करूनही ते बोलतात की तुम्हाला जर राहायचं असेल राहा, नाही तर सोडून जा. म्हणजे आमच्या ड्रायव्हर कंडक्टर लोकांना हे वाऱ्यावरती सोडतायत, यांचा विचारच नाही आहे. तर ह्या अशा उद्धट बोलणाऱ्या अधिकाऱ्यांना आमच्या ड्रायव्हर कंडक्टर लोकांची समस्या यांनी मांडली तर हे असं उत्तर देतात की तुम्ही सोडून जा. आणि हे काय फुकट राहत नाहीत, हे 5,000 भाडं देत आहेत. तर पण यांची हे अशी उत्तरं तुम्ही हे यांचे लवकरात लवकर तुम्ही राहण्याची चांगली सोय करावी, अन्यथा मग मनसेतर्फे आंदोलन करण्यात येईल. जय महाराष्ट्र.